जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या संकल्पनेतून कन्या सन्मान दिवसाचं आयोजन करण्यात आले. सिल्लोड प्रतिनिधी निलोफर शेख. सिल्लोड तालुक्यातील भराडी इथं दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 9 वाजता सिल्लोड तालुक्यातील भराडी येथील संत सेना महाराज मंगल कार्यालय इथं हा भव्य कार्यक्रम संपन्न होणार आहे. ग्रामविकास विभाग, आरोग्य विभाग, महिला व बालकल्याण विभाग, महसूल विभाग तसेच पोलीस विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने या उपक्रमाचं आयोजन करण्यात आले. यावेळी कन्या भ्रूण हत्या प्रतिबंध, मुलींचे शिक्षण, आरोग्य व सक्षमीकरण याबाबत जनजागृती केली जाणार असून कन्यांचा सन्मान करून समाजात सकारात्मक संदेश दिला जाणार आहे. कन्या हीच खऱ्या अर्थानं घर, परिवार आणि समाजाची शान आहे. या भावनेला अधोरेखित करण्यासाठी हा उपक्रम राबवला जात आहे.
हेलो दोस्तों, GS9 में आपका स्वागत है. मैं हूं नीलोफर शेख. जैसे कि आप जानते हैं, आज हमारा आना हुआ है भराड़ी में और भराड़ी में आप देख सकते हैं कन्या दिवस साजरा की तैयारी कर रहे हैं. यहाँ पर कुछ लेडीज़ और स्टूडेंट्स के लिए कुछ बहुत सारी बातें बताई जा रही है. जैसे कि आप देख सकते हैं, यहाँ पे डॉक्टर, अधिकारी, पदाधिकारी और तमाम लोग यहाँ पर उपस्थित है. आप देख सकते हैं यहाँ पे शिक्षण संस्था कितनी सारी है. एडवोकेट उस्मान साहब और झालचे वकील साहब भी यहाँ पर मौजूद है. आइए बात करते हैं इन सभी से, क्या आज कन्या दिवस साजरा के मौके पर वो क्या कहना चाहते हैं, यहाँ पर बच्चों के लिए, लेडीज़ के लिए क्या निकाला गया है. हम जैसे कि देख रहे हैं, काफ़ी टाइम में काफ़ी लेडीज़ों को बहुत तकलीफ होती है स्कूल्स के लिए, लेकिन अब यहाँ पर स्कूल ही नहीं बल्कि इन्हें कुछ बनाने के बारे में सोचा गया है. तो आइए बात करते हैं हम इन लोगों से, क्या यहाँ पर क्या होने वाला है और किस बारे में इनकी राय क्या चल रही है लेडीज़ को लेकर. सो चलिए ले चलते हैं आपको वकील.
भराडी येथे कन्या दिवस, कन्या सन्मान दिवस हा चांगल्या प्रमाणात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला आपले विधितज्ञ झालटे साहेब, शेख साहेब, निलोफर मॅडम व गावाचे पोलीस पाटील तसेच महिला बालविकास प्रकल्प अधिकारी मॅडम व सन्मान्य व्यासपीठ, आज सर्व तिन्ही चारी शाळेचे विद्यार्थी
धन्यवाद देवयानी सिल्लोड खऱ्या अर्थानं तू या ठिकाणी महिलांचा आणि मुलींचा सन्मानार्थ गायलेला गीत स्वागत आहे. यानंतर ज्ञानविकास विद्यालयाची विद्यार्थिनी जयश्री शेळके मनोगत व्यक्त करण्यासाठी.
नमस्कार. ज्यांच्या देशातून हा संपूर्ण महाराष्ट्र घडतोय असे अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी शिवाजी महाराजांना घडवलं, वाढवलं,
यांच्या बोलवून यांचा कन्या दिवस भराडी ग्रामपंचायत व सर्व विभागाच्या वतीने साजरा करण्यात आला व सर्वांना कन्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आज भराडी येथे कन्या सन्मान दिवसबाबत जो कार्यक्रम घेण्यात आला, या कार्यक्रमासाठी सर्व विभागातील कर्मचारी व गावातील महिला, विद्यार्थिनी यांचं खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
स्वराज्याची प्रेरणा निर्माण केली, अशा राष्ट्रमाता राजमाता माँसाहेब जिजाऊ, ज्यांनी देशाची प्रजा सत्तेवर चालतीये अशा राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते.
आणि या कार्यक्रमाला मुलगी मुलगी आणि मुलगा समान याबाबत जो कन्या दिवस साजरा करण्यात आला, यामध्ये काही
मुलगी म्हणजे आनंद, मुलगी म्हणजे आनंद, मुलगी म्हणजे आनंद, मुलगी म्हणजे चैतन्य, मुलगी म्हणजे ज्योती, मुलगी म्हणजे सौख्याचं औषध, मुलगी म्हणजे सौख्याचं औषध.
न्यायालयाचे वकील व काही मान्यवर यांनी उत्कृष्ट मार्गदर्शन केलं आणि ग्रामपंचायतने याचं अतिशय उत्कृष्टप्रमाणे याची कार्यक्रमाची व्यवस्था केली आणि कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.
आपला हा भारत देश राष्ट्रमाता जिजाऊंचा, आपला भारत देश सावित्रीबाई फुलेंचा, आपला भारत देश राणी लक्ष्मीबाईंचा. पण ह्याच भारतात आहेत का?
याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
खरंच सांगा, या महिला सुरक्षित आहेत का?
महिलांना 50
आज आपला कन्यादान सन्मान दिवस साजरा करण्यात आला भराडीमध्ये, तर चांगल्या प्रकारे करण्यात आला आहे. तरी मी अशी विनंती करतो की सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केले, त्याबद्दल आम्ही सर्वांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अपने माननीय विभागीय आयुक्त, माननीय जिल्हाधिकारी, इनके आदेश पे आज भराडी में ग्राम विकास मंत्रालय व ग्राम विकास विभागातर्फे कन्या दिवस हा आरोग्यासाठी त्यांची आरोग्याची तपासणी व महिलांना त्यांचे शरीरासंबंध जे तपासणी आहे त्या आरोग्य विभागामार्फत ठेवण्यात आलेला आहे. त्या भराडीच्या ग्रामपंचायतमध्ये आमचे कायदेतज्ञ झालटे साहेब, त्यांचे मुलगा गोविंद झालटे, आमचे उस्मान सर, त्यांचे
दीजिए 2 मिनट प्लीज. नहीं रुकिए आप, आप कैमरे में दिखाई दीजिए, दो बातें करो.
निलोफर मॅडम या आज इथे महिलांनी चांगला प्रतिसाद दिला. त्यांचा आरोग्य तपासणी संदर्भात त्यांचा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. हा कार्यक्रम असंच शासनामार्फत प्रत्येक वेळेस राबवण्यात येणार आहे. आपले प्रत्येक डिपार्टमेंटचे अधिकारी इथे हजर आहे. आमचे आरोग्य विभागाचे, तहसील महसूलचे, आमचे आरोग्य विभाग, बाकी सगळे डिपार्टमेंट इथे हजर आहे. त्यांनी एक महिला बी भरपूर आहे, कन्या बी भरपूर आहे. त्यांचा हेल्थ चेकअपसाठी इथे टीम बी आलेली आहे आरोग्य विभागाची. ते आता जे निदान होणार आहे त्याच्यावर ग्रामपंचायत तोडगा काढणार आहे नेमकी. ठीक आहे. हा शासनामार्फत जे कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे, मी त्यांचा अभिनंदन करतो. ठीक आहे, प्रस्ताव संपला.
जय हिंद.
माने मॅडम,
अब बात करते हैं मैडम से, मैडम का क्या कहना है, आइए देखते हैं. मॅम, आपलं नाव?
रुक्मिण माने. रुक्मिण माने.
म्हणजे आज जी आपला कन्या दिवस साजराची तयारी केली आपण, याच्याबद्दल आपल्याला काय सांगायचं आहे?
महिला मुलींचा जिल्ह्यातील जन्मदर वाढावा यासाठी आम्ही भराडीतल्या
माने मॅडम, तो मुलगा अपीलमध्ये गेला, ठेवा तुमच्याकडे फेर होऊ नये.
जोर से.
मुलींचा जिल्ह्यातील जन्मदर वाढावा यासाठी हा आजचा कार्यक्रम घेण्यात आला होता. महसूल विभाग, पोलीस विभाग, महिला व बालकल्याण विभाग यांच्या आणि ग्रामीण विकास यांच्या आम्ही आज हा कार्यक्रम साजरा केला आणि त्यासाठी अंगणवाडी सेविका, त्यांच्या मदतनीस, आशा सेविका यांनी खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं. धन्यवाद.
देख सकते हैं आप, यहाँ पे तमाम लोग आए हुए हैं, तमाम स्टूडेंट यहाँ पर है. दूसरे मैडम से इनका क्या कहना है. मैम, आपका नाम बताइए.
मी बालविकास प्रकल्प अधिकारी, सिल्लोड. आज आपण इथे कन्या सन्मान दिवस साजरा करत आहोत. आपल्या जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी तसेच जिल्ह्याचे सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या संकल्पनेतून हा कन्या सन्मान दिवस, महिला सन्मान दिवस आज इथे साजरा होत आहे. या कार्यक्रमामध्ये आपला एक उद्देश आहे की मुलींचे जन्माचे प्रमाण वाढवणे, गर्भलिंग निदान कायद्याची जनजागृती करणे, आणि मुलींचा जन्मदर वाढवणे, बेटी बचाव बेटी पढाव हा उपक्रम जास्तीत जास्त प्रभावीप्रमाणे राबवणे यासाठी हा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. हा 11 मंडळामध्ये हा कार्यक्रम आज साजरा होत आहे.
धन्यवाद सन्माननीय यशोदाताई.
त्याच अनुषंगाने आज भराडीमध्ये सुद्धा आज सकाळी प्रभात फेरी काढून हा कार्यक्रम आज महिला आणि मुलींची संख्या इथे खूप मोठ्या प्रमाणात होती.
आपला नेहमीच योगदान असतो, सहभाग असतो आणि कार्यक्रमाला रंगत आणण्याचा प्रयत्न असतो. यानंतर मी ज्ञानविकास विद्यालयाची एक विद्यार्थिनी देवयानी शेजूळ एक गीत सादर करणार आहेत.
त्यामध्ये महिला आणि मुलींना गर्भलिंग विरोधी कायदा जो आहे PCNDT कायद्याचं मार्गदर्शन आपल्या तालुक्यातील वकील संघामार्फत करण्यात आले.
कृपया दाद द्यावी आणि ऐकून घ्यावं. मुलींनी गडबड करू नका. नाश्ता केल्यानंतर कचरा आपल्याला साफ करायचा आहे. कचरा कुठेही फेकू नका.
त्यानंतर महिलांना आरोग्यविषयक माहितीसुद्धा इथे महिला व बालविकास विभागामार्फत देण्यात आली.
सर्व कचरा एकत्रित करून आपल्याला दुरुस्त करायचा, जाळून टाकू आपण. कचऱ्यातील जे काय असतील रायफल इकडे तिकडे फेकू नका. घे ग देवयानी शेजूळ.
त्यानंतर आरोग्य विभागामार्फतसुद्धा आपण इथे आरोग्य तपासणीचं शिबिर आज ठेवण्यात आलेलं आहे. यामध्ये 25 प्रकारच्या तपासण्या इथे करून घेण्यात येणार आहेत मुली आणि महिलांच्या, आणि त्यांना त्यानुसार आरोग्यविषयक सल्ला हा देण्यात येणार आहे. अशा प्रकारे हा कार्यक्रम इथे आज संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी भराडी गावचे सरपंच तसेच ज्ञानविकास शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद तसेच अंगणवाडी आशा कर्मचारी यांचं सगळ्यांचं आज मोलाचं योगदान इथे महत्त्वाचं ठरलं आहे.
देख सकते हैं आप, इन्होंने बहुत ही बड़ी बात की है, जहां पर एक बच्ची को पढ़ाने के लिए लोग अभी बोलते हैं कि बहुत हो गया, इनके पास 8वीं 8वीं पढ़ लिए, बहुत हो गया. बहुत सारे लोग हमारे बच्चों को पढ़ाने के खिलाफ होते हैं, लेकिन आज बच्चियों के लिए ही बहुत बड़ा फंक्शन रखा गया है यहाँ पर और बहुत ही अच्छी अच्छी बातें सिखाई गई हैं. बने रहिए हमारे साथ, फिर आपसे मुलाकात होगी.